नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे MCD अकॅडमीमध्ये, जी महाराष्ट्र गट क व गट ड तसेच सरळ सेवा परीक्षांसाठी समर्पित एक यूट्यूब चॅनल आहे. मी संचालक गिरीश अंभोरे, MCD academy, तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. आपण नोंदणी व मुद्रांक विभाग शिपाई गट ड भरती संदर्भामध्ये एक या ठिकाणी लेक्चर घेऊन आलो आहोत. या लेक्चरमध्ये मुद्रांक आणि नोंदणी विभाग, मुद्रांक आणि नोंदणी विभागासंदर्भात स्पेशल हे लेक्चर असेल. एका प्रकारचं जीकेचं लेक्चर आपण याला म्हणू शकतो. याच्यामध्ये मुद्रांक व नोंदणी विभागाची संपूर्ण माहिती याच्यामध्ये दिलेली आहे. तुम्ही हे लेक्चर व्यवस्थित केलं तर याच्यामार्फत पेपरमध्ये येणाऱ्या ज्याही प्रकारच्या मुद्रांक व नोंदणी विभाग संदर्भात जेही काही प्रश्न असतील ते प्रश्न तुम्ही हँडल करू शकाल. एक तुम्हाला रिक्वेस्ट असेल, हे लेक्चर बघताना तुम्ही तुमच्याकडे तुमच्या नोट्स याच्याबरोबर काढा. तुमचं पुस्तक, वही, पेन जे असेल तुम्ही सोबत ठेवा आणि यातून नोट्स काढा. तुम्हाला थेट प्रश्न पेपरमध्ये बघायला मिळतील. तर नोंदणी व मुद्रांक विभाग, आपण हे मोहर बघतोय. या मोहरवर नो आणि मु या अक्षरांना एक स्वस्तिकाकृती स्थित याच्यामध्ये तुम्हाला दिसते, बघा नीट. तर नोंदणी व मुद्रांक विभागाच्या या बोधचिन्हात नो व मु या अक्षरांना स्वस्तिकाकृती स्थित करण्यात आले आहे. या बोधचिन्हात गती असलेल्या लोकाभिमुख सेवेची हमी देणारी मोहर चित्रित केली आहे. यातून खालीलप्रमाणे सेवा देण्याची बांधिलकी सूचित करण्यात आली आहे. सुलभ व तत्पर लोकसेवा, ठराविक कालमर्यादेत कार्यपूर्ती, पारदर्शक कार्यप्रणाली, सर्वांना सौजन्याची व समान वागणूक, लोकाभिमुख बैठक व्यवस्था आणि प्रसन्न कार्यालयीन वातावरण. याच्यामध्ये प्रश्न येऊ शकतो की त्याच्या बोधचिन्हामध्ये कोणती अक्षरं आहेत, तर नो आणि मु हे दोन अक्षर आहेत. ठीक आहे. आता याला काही ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे. आपण जर मुद्रांक व नोंदणी विभाग बघितला, त्याची काही ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे, आपण इथं समजून घेऊ. तर नोंदणी कायदा भारतात सन 1908 पासून अंमलात आला असला तरी त्याचा पाया 18व्या शतकात तत्कालीन ईस्ट इंडिया कंपनीने आपल्या अंमलाखालील क्षेत्रात लागू केलेल्या दस्त नोंदणी व्यवस्थेद्वारे घातला असल्याचे आढळून येते. बघा, 1908 पासून नोंदणी कायदा भारतामध्ये अंमलात आलेला आहे. ब्रिटिश राजवटीमध्ये दस्त नोंदणीचं काम हे न्यायाधीशांकडे होतं. पुढे या कामासाठी स्वतंत्र यंत्रणा निर्माण करण्यात आली आणि त्यातूनच नोंदणी विभागाची निर्मिती झाली.
मुद्रांक शुल्काद्वारे कर वसुलीस सन 1815 पासून मुंबईमध्ये सुरुवात झाली. मुद्रांक शुल्क म्हणजे स्टॅम्प ड्युटी. स्टॅम्प ड्युटीद्वारे कर वसुली हे 1815 पासून मुंबईमध्ये सुरुवात झाली. त्यानंतर सन 1827 मध्ये तत्कालीन मुंबई प्रांतात मुद्रांक विक्री आणि मुद्रांक शुल्क वसुलीसाठी स्वतंत्र यंत्रणा व कार्यालय कार्यान्वित करण्यात आली. अशा प्रकारे मुद्रांक शुल्क वसुली व्यवस्थेला साधारणतः 2 शतकांचा इतिहास आहे. स्वातंत्र्योत्तर काळात नोंदणी विभाग हा महसूल व वन विभागाअंतर्गत जमाबंदी आयुक्त यांच्या अधिपत्याखाली काम करीत होता. स्वातंत्र्यानंतर म्हणजे 1947च्या नंतर हा जो नोंदणी विभाग आहे हा कोणत्या मंत्रालयाअंतर्गत यायचा, तर ते मंत्रालय आहे महसूल व वन विभाग. याच्या अंतर्गत एक जमाबंदी आयुक्त असायचा आणि त्याच्या अधिपत्याखाली हे सर्व कामकाज चालायचं. आता विभागाच्या कामकाजाचं स्वरूप, व्याप्ती व महत्त्व विचारात घेऊन 1988 मध्ये नोंदणी विभाग व मुद्रांक विभाग यांचे एकत्रीकरण करून नोंदणी महानिरीक्षक तथा मुद्रांक नियंत्रक यांच्या अधिपत्याखाली या नवीन विभागाचे काम सुरू झाले. लक्षात ठेवा, 1988 नंतर हा जो चेंज आहे, हा जो बदल आहे, हा या विभागामध्ये झाला. नोंदणी विभाग आणि मुद्रांक विभाग या दोघांना एकत्रीकरण केलं आणि त्याचा बॉस, त्याचा हेड तो कोण, तो म्हणजे नोंदणी महानिरीक्षक तथा मुद्रांक नियंत्रक. त्यासोबतच स्थावर मालमत्तेची खरेदी विक्री, मुद्रांक शुल्क भरणा, विवाह नोंदणी अशा विविध प्रकारच्या कामकाजाकरिता वर्षाकाठी साधारणपणे 2 कोटी नागरिक या विभागाला भेट देत असतात. आतापर्यंत आपण जर बघितलं तर सर्वात जास्त टॅक्स, सर्वात जास्त कर राज्य शासनाला जो प्राप्त होतो तो म्हणजे विक्री कर, सेल्स टॅक्स. आणि त्याच्या खालोखाल दुसऱ्या नंबरचा टॅक्स म्हणजे हा नोंदणी व मुद्रांक विभाग याच्या थ्रू जो राज्यामध्ये महसूल संकलन केले जाते हे 2 नंबरचं म्हणजे द्वितीय क्रमांकाला तो येते. म्हणजे आतापर्यंत आज मितीस नोंदणी व मुद्रांक विभाग राज्यात महसूल संकलनाच्या बाबतीत विक्री कर विभागाच्या खालोखाल दुसऱ्या क्रमांकावर आहे. सन 2002 पासून दस्त नोंदणीसाठी संगणीकृत प्रणालीचा म्हणजे सरिता याचा वापर सुरू करण्यात आला. केव्हापासून? 2002 पासून. हा प्रश्न येऊ शकतो की सरिता प्रणालीचा जो वापर आहे हा कोणत्या सालापासून किंवा कोणत्या वर्षापासून सुरू झाला, तर 2002 पासून.
2000 आणि त्याचं नाव आहे सरिता. सरिताचा लॉंग फॉर्म तुम्ही लिहून घ्या. माफ करा मित्रांनो, इथे एक थोडा प्रॉब्लेम आहे, मी याच्यावर पेन आणि टॅबनी लिहू शकत नाही, माझ्याकडे ते अवेलेबल नाही आहे, त्याच्यामुळे मी लिहू शकत नाही आहे. लगेच मी तुमच्यासमोर ते घेऊन येईल, पण आता या लेक्चरपर्यंत तुम्ही थोडंसं ॲडजस्ट करून घ्या. तर सरिताचा लॉंग फॉर्म तुम्ही लिहून घ्या. सरिताचा लॉंग फॉर्म आहे Stamp and Registration with Information Technology Application. I repeat, सरिताचा long form आहे Stamp and Registration with Information Technology Application. तर या सरिता प्रणालीचा उपयोग वापर हा 2002 पासून, 2012 पासून संगणकीकृत दस्त नोंदणी प्रणाली मध्यवर्ती पद्धतीने म्हणजे आय सरिता सुरू करण्यात आली. आय सरिता केव्हा सुरू करण्यात आली? 2012 पासून. सरिता केव्हा सुरू करण्यात आली? 2002 पासून. तसंच ई पेमेंट व ई सर्च यासारख्या विविध ई उपक्रमांची अंमलबजावणी सुरू करण्यात आली. सन 2014 पासून विभागाने मोठ्या गृहबांधणी प्रकल्पातील सदनिका विक्रीचे करारनामे आणि लिव्ह अँड लायसन्सचे दस्त नागरिकांना दुय्यम निबंधक कार्यालयात न येता ऑनलाईन नोंदवता येतील अशी ई रजिस्ट्रेशन प्रणाली देशामध्ये पहिल्यांदा सुरू करून गतिमान व लोकाभिमुख प्रशासनाचे ध्येय साध्य करण्याचा दृष्टिकोन ध्येय साध्य करण्याच्या दृष्टीने क्रांतिकारी पाऊल उचलले. याच्यामध्ये लिव्ह अँड लायसन्स, विक्री करारनामा, खरेदी विक्री, मुद्रांक शुल्क हे काही टर्म्स आहेत. काही याच्यामध्ये काही टर्म्स आहेत, काही अशा गोष्टी आहेत. हा जो कन्सेप्ट आहे हा मी तुम्हाला पुढच्या लेक्चरमध्ये समजून सांगेल. सध्या ते माझ्याकडे समजून सांगण्यासाठी काही साधन उपलब्ध नसल्यामुळे मी तुम्हाला सध्या समजून सांगू शकत नाही. पुढच्या लेक्चरमध्ये मात्र मी हे पूर्णचं पूर्ण म्हणजे याच्यामध्ये आपण बघितलं तर मुद्रांक म्हणजे काय, दस्त नोंदणी काय, मुद्रांक शुल्क काय असतं, मुद्रांक विक्री आणि मुद्रांक शुल्क काय असतं, स्थावर मालमत्ता काय असते, जंगम मालमत्ता काय असते, विक्री करारनामा काय असतो किंवा लिव्ह अँड लायसन्स त्यालाच आपण भाडे करार म्हणतो, या संपूर्ण गोष्टी काय असतात मी तुम्हाला पुढच्या लेक्चरमध्ये समजून सांगेल. ह्या पूर्णच्या पूर्ण नोंदणी आणि मुद्रांक विभागामध्ये वापरल्या जाणाऱ्या नेहमीच्या काही टर्म्स आहेत, काही महत्वाच्या काही त्याच्या व्याख्या वगैरे असतील, मी तुम्हाला पुढच्या लेक्चरमध्ये सांगेल. ठीक, पुढे आता दस्त नोंदणीनंतर मिळकत पत्रिकेमध्ये फेरफार विनासयास व्हावे यासाठी सन 2015 पासून नोंदणी प्रणाली आणि भूमी अभिलेख विभागाची प्रणाली यांची जोडणी करण्यात आली.
बघा, दस्त नोंदणी जे आहे म्हणजे डॉक्युमेंट एकदा तुम्ही त्याच्यामध्ये तुमची नोंदणी झाली, त्याच्यानंतर त्याचं परिपत्रक मिळते. आता त्याच्यामध्ये काही फेरफार वगैरे करायचा असल्यास तर अत्यंत सहजपणे ह्या गोष्टी व्हाव्यात. त्याच्यामुळे दोन डिपार्टमेंट आहेत, एक म्हणजे भूमी अभिलेख डिपार्टमेंट आणि दुसरं डिपार्टमेंट म्हणजे हे आपलं नोंदणी विभागाचं. तर नोंदणी प्रणाली आणि भूमी अभिलेख या दोघांच्याही मध्ये एक चांगल्या प्रकारे त्यांचा कोऑर्डिनेशन, त्यांचं सुसूत्रीकरण व्हावं यासाठी 2015 पासून एक प्रणाली यांची जोडणी करण्यात आली असून फेरफारासाठी आवश्यक माहितीची देवाणघेवाण ऑनलाईन होत आहे. त्यामुळे काय होत आहे तर भूमी व्यवस्थापनाला बळकटी येण्यास मदत झाली आहे आणि हीच सुविधा आता शहरी भागात सुद्धा 2021 पासून उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. लक्षात घ्या, 2015 पासून भूमी अभिलेख आणि नोंदणी प्रणाली ह्या दोन्ही एकाच प्लॅटफॉर्मवर आणण्याचं काम शासनामार्फत झालेलं आहे. नागरिकांना विभागाकडून द्यावयाच्या सेवांबद्दल आवश्यक माहिती सहज व सुलभरित्या उपलब्ध व्हावी त्याकरिता माहितीच्या प्रसिद्धी, प्रचार व प्रसाराकरिता विभागाने सारथी, I repeat सारथी हा एकात्मिक प्रकल्प सन 2014 पासून कार्यान्वित केला असून त्यामधील हेल्पलाईन सारख्या माध्यमातून नागरिकांना लक्षणीय लाभ झाला आहे. लोकांपर्यंत, जनमानसांपर्यंत, सामान्यांपर्यंत, सामान्य लोकांपर्यंत पोहोचायचं असेल तर आपल्याला काही ना काही माध्यम पाहिजे. मग त्यासाठी नोंदणी व मुद्रांक विभागाने एक आपली स्वतःची सारथी नावाची हेल्पलाईन सुरू केली आहे. त्या हेल्पलाईनचा नंबर इथे मी दिलेला आहे, हा नंबर पाठ करून घ्या, लक्षात ठेवा. पेपरमध्ये कदाचित होऊ शकतं तुम्हाला तो सारथी हेल्पलाईन नंबर विचारू शकतो. सारथी केव्हापासून सुरू झालंय तर 2014 पासून सुरू झालंय. हा सुद्धा तुमचा इथे MCQ एक तुमचा प्रश्न बनू शकतो. रोकड विरहित भारत उपक्रमाला प्रतिसाद म्हणून सन 2019 पासून दस्त हाताळणी शुल्कासाठी ई प्रदानाची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. तुम्हाला माहिती आहे की कॅशलेस इकॉनॉमी ज्या प्रकारे भारत सरकारचं किंवा महाराष्ट्र शासनाचं त्यांचं जे धोरण होतं ते त्यांनी इथे सुद्धा लावण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे त्यांनी कॅशलेस उपक्रमाला प्रतिसाद म्हणून 2019 पासून दस्त हाताळणी शुल्कासाठी ई प्रदानाची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. आता अत्यंत महत्त्वाचं म्हणजे जो बॉस आहे मुद्रांक आणि आपल्या डिपार्टमेंटचा, तो आहे नोंदणी महानिरीक्षक आणि मुद्रांक नियंत्रक, ज्याला इंग्लिशमध्ये Inspector General of Registration and Controller of Stamp असं म्हणतात. तर हे महाराष्ट्र शासनाचं एक प्रमुख हा एक विभाग आहे.
किंवा आपण म्हणू शकतो अधिकारी आहे, ज्याचं कार्यालय पुणे येथे आहे. प्रश्न येऊ शकतो की त्याचं मुख्यालय कुठं आहे, ते पुण्यामध्ये आहे. IGR&CS म्हणजे Inspector General of Registration and Controller of Stamp याचा लॉंग फॉर्म पाठ करून घ्या. हा लॉंग फॉर्म सुद्धा पेपरमध्ये येऊ शकतो की याचा लॉंग फॉर्म काय आहे किंवा याचं मुख्यालय कुठं आहे. तर हा जो विभाग आहे हा नोंदणी अधिनियम म्हणजेच रजिस्ट्रेशन ॲक्ट, मुद्रांक अधिनियम म्हणजे स्टॅम्प ॲक्ट आणि विवाह अधिनियम म्हणजेच मॅरेज ॲक्ट या कायद्यांच्या अंमलबजावणीसाठी जबाबदार आहे. जर तुम्ही एखादी मालमत्ता खरेदी करत असाल तर तुम्हाला ती मालमत्ता नोंदणी महानिरीक्षक आणि मुद्रांक नियंत्रक यांच्याकडे नोंदणीसाठी सादर करावी लागेल. तसंच तुम्हाला मुद्रांक शुल्क म्हणजे स्टॅम्प ड्युटी हा सुद्धा भरावा लागेल, जे मालमत्तेच्या मूल्याच्या आधारावर ठरवलं जातं. तुम्ही जो स्टॅम्प ड्युटी जो देता तो स्टॅम्प ड्युटी मालमत्तेच्या मूल्याच्या आधारावर ठरवला जातो. तो कसा ठरवला जातो आपण पुढच्या लेक्चरमध्ये तो कन्सेप्ट आपण क्लिअर करून घेऊ. आता नोंदणी महानिरीक्षक आणि मुद्रांक नियंत्रक हे महाराष्ट्र शासनाचे एक महत्त्वाचे विभाग आहे, जे मालमत्तेचं हस्तांतरण, मुद्रांक शुल्क आणि नोंदणी प्रक्रियेसाठी जबाबदार आहे. हे विभाग राज्यातील मालमत्ता व्यवहारांमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका त्या ठिकाणी बजावत असतं. आता इथं अत्यंत महत्त्वाचं म्हणजे आतापर्यंत जेही नोंदणी महानिरीक्षक आणि मुद्रांक नियंत्रक झालेत त्या सर्व लोकांची यादी आहे. 1988 पासून तर आजपर्यंत ही यादी आहे. लक्षात ठेवा, पेपरमध्ये प्रश्न दोन विचारू शकतात. एक तर सर्वात प्रथम कोण होते किंवा आता सध्या लेटेस्ट जे आहेत ते कोण आहेत, या दोन पैकी एक प्रश्न पेपरमध्ये येऊ शकतो. त्याच्यामुळे लक्षात ठेवा, सर्वात पहिले जे होते त्या वीणा करंदीकर, भारतीय प्रशासकीय सेवेतील अधिकारी वीणा करंदीकर हे सर्वात पहिले होते. 14 ऑक्टोबर 1988 ते 30 एप्रिल 1990 हा त्यांचा कार्यकाळ होता. लक्षात ठेवा नाव वीणा करंदीकर. आणि जे सध्या लेटेस्ट आहेत, जे सध्या कार्यरत आहेत ते आहेत रवींद्र बिनवडे. रवींद्र बिनवडे हे 1 जानेवारी 2025 पासून ते आतापर्यंत कार्यरत आहेत. त्यामुळे एकतर रवींद्र बिनवडेवरती प्रश्न येऊ शकतो किंवा वीणा करंदीकरवर प्रश्न येऊ शकते. हे तुम्ही तुमच्या नोट्समध्ये लिहून घ्या. आता रचना कशी आहे? रचनेच्या पूर्वी एक पुढची स्लाइड महत्वाची आहे. प्रशासकीय रचना आपण बघू कशी आहे. बघा, ही जी प्रशासकीय रचना आहे याच्यामध्ये नोंदणी व मुद्रांक विभाग हा महाराष्ट्र शासनाच्या महसूल विभागाच्या अधिपत्याखाली विभाग असून त्यावर कॅबिनेट मंत्री महसूल, जो रेव्हेन्यू मिनिस्टर असतो, महसूल मंत्री असतो, त्याचं नियंत्रण त्याच्यावर असते.
मंत्रालयीन स्तरावर अप्पर मुख्य सचिव महसूल मुद्रांक शुल्क व नोंदणी हे या विभागाचे सचिव आहेत. लक्षात घ्या, अप्पर मुख्य सचिव हे मुंबईमध्ये बसतात, मंत्री हे मुंबईमध्ये बसतात. लक्षात घ्या. आता मंत्री कोण आहे मग महसूलचे? महसूल मंत्री आहेत आपले चंद्रशेखर बावनकुळे. चंद्रशेखर बावनकुळे सध्या कॅबिनेट मिनिस्टर रेव्हेन्यू म्हणजे महसूल मंत्री आहेत. नंतर महसूल राज्यमंत्री हे आहेत योगेश कदम. आणि जे ॲडिशनल चीफ सेक्रेटरी जे आपण बघितलं, ज्याला आपण अप्पर मुख्य सचिव म्हणतो, ठीक आहे ना. अप्पर मुख्य सचिव कोण आहेत? ॲडिशनल चीफ सेक्रेटरी ज्याला आपण म्हणतो ते आहेत राजेश कुमार, IAS आहेत Rajesh Kumar. Revenue registration and stamp डिपार्टमेंटचे ते ॲडिशनल चीफ सेक्रेटरी आहेत. ओके. महसूल मुद्रांक शुल्क व नोंदणी, त्यांचं नाव आहे राजेश कुमार. नाव लक्षात ठेवा, प्रश्न येऊ शकतो. मंत्र्यांची नावं लक्षात ठेवा, याच्यावर सुद्धा प्रश्न येऊ शकतो. आता नोंदणी महानिरीक्षक तथा मुद्रांक नियंत्रक महाराष्ट्र राज्य हे या विभागाचे प्रमुख असून त्यांचं कार्यालय पुणे येथे आहे. लक्षात ठेवा, या विभागाचा प्रमुख हा जो आहे नोंदणी विभाग, या विभागाचा प्रमुख विचारलं कोण, तर तो आहे नोंदणी महानिरीक्षक तथा मुद्रांक नियंत्रक, जे रवींद्र बिनवडे साहेब आहेत ते याचे प्रमुख आहेत. ठीक आहे. त्यांचं मुख्यालय कुठं आहे? ते पुण्यामध्ये आहे. म्हणजे ते कुठं बसतात, त्यांचं ऑफिस कुठं आहे? पुण्यामध्ये. ते पुण्यामध्ये बसतात. हे जे सचिव मंत्री हे जे आहेत हे सर्व कुठे बसतात? हे मुंबईमध्ये बसतात. आता नोंदणी महानिरीक्षक हे राज्यातील दस्त नोंदणी यंत्रणेचे प्रमुख आहेत. त्याचप्रमाणे मुद्रांक अधिनियमान्वये मुख्य नियंत्रक महसूल अधिकारी तेच असतात. कोण? नोंदणी महानिरीक्षक. हे काय असतात? Chief Controlling Revenue Authority. Chief Controlling Revenue Authority कोण आहेत? हे जे नोंदणी महानिरीक्षक जे आहेत रवींद्र बिनवडे, हेच काय आहेत? चीफ कंट्रोलिंग रेव्हेन्यू ऑथॉरिटी म्हणजेच मुद्रांक अधिनियमान्वये हे काय आहेत? मुख्य नियंत्रक महसूल अधिकारी. नोंदणी महानिरीक्षक यांना राज्यस्तरीय कामकाजात सहाय्य करण्यासाठी त्यांचं जे मुख्यालय असतं, जे हेडक्वार्टर असतं, तिथे असतो मुद्रांक अधीक्षक मुख्यालय. नंतर नोंदणी उपमहानिरीक्षक हे सुद्धा मुख्यालय. नंतर नोंदणी उपमहानिरीक्षक हे संगणकीकरण आणि उपसंचालक लेखा अकाउंट जे असते, अकाउंट जे असते त्यांचं ऑडिट अँड अकाउंटवाले, हे अधिकारी कार्यरत असून त्यांच्या अधीनस्थ 11 कार्यासन अधिकारी आहेत. कोणाच्या? नोंदणी महानिरीक्षकाच्या. ओके. आता क्षेत्रीय स्तरावरची रचना कशी, हे खूप महत्वाचं आहे, याच्यावरती प्रश्न येईल म्हणजे येईल. हे गोष्ट पाठ करून ठेवा, तोंड पाठ करून ठेवा.
दस्त नोंदणीसाठी संपूर्ण राज्यात, आपण जर संपूर्ण राज्याचा जर का विचार केला तर संपूर्ण राज्यामध्ये 517 दुय्यम निबंधक कार्यालय आहेत. दुय्यम निबंधक कोण? तेच सब रजिस्ट्रार, जे PSI, STI, assistant कंबाईनची एक्झाम असते त्यात एक पोस्ट असते सब रजिस्ट्रार म्हणजेच दुय्यम निबंधक, त्याची कार्यालय 517 आहेत संपूर्ण राज्यामध्ये. आणि ग्रामीण भागात सर्वसाधारणपणे प्रत्येक तालुक्यासाठी एक कार्यालय आहे. म्हणजे आपण म्हणू शकतो प्रत्येक तालुक्यात एक सब रजिस्ट्रार असतो. असे किती तालुक्यामध्ये आहेत तर 517, म्हणजे 517 सब रजिस्ट्रार आहेत. आता हे झाले सब रजिस्ट्रार. त्याच्यावरची पोस्ट असते DDR है ना. DDR म्हणजे जिल्हा निबंधक, ज्याला आपण सहजिल्हा निबंधक म्हणतो. आता हे जे दुय्यम निबंधक कार्यालय असते, आता या दुय्यम निबंधक म्हणजे तालुक्या लेवलचं जे असते त्याच्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी जिल्हा स्तरावर एक सहजिल्हा निबंधक असतो आणि त्याची संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 39 कार्यालय आहेत. ओके, 39 कार्यालय त्याची आहेत. राज्यात या विभागाचे मुंबई, पुणे, ठाणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, नागपूर, अमरावती आणि लातूर असे एकूण 8 प्रादेशिक विभाग आहेत. <clears throat> लक्षात घ्या, 8 प्रादेशिक विभाग आहेत. 39 कार्यालय आहेत जिल्ह्यामध्ये, 517 सब रजिस्ट्रारचे कार्यालय आहेत प्रत्येक तालुक्यामध्ये. हे गोष्टी लक्षात ठेवा. त्यावर नोंदणी उपमहानिरीक्षक तथा मुद्रांक उपनियंत्रक यांचे नियंत्रण असते. म्हणजे प्रत्येक प्रादेशिक विभागामध्ये 8 प्रादेशिक विभाग झाले, 8 प्रादेशिक विभागामध्ये नोंदणी उपमहानिरीक्षक बसून असतो बॉस, तथा मुद्रांक उपनियंत्रक याचं नियंत्रण त्यांच्यावर असते. आता इथे महत्वाचं आहे की मुंबई शहर आणि मुंबई उपनगर या जिल्ह्याचे मुद्रांक जिल्हाधिकारी यांच्यावर अप्पर मुद्रांक नियंत्रक मुंबई यांचे नियंत्रण असते. राज्यातील जिल्हा मुख्यालयातील दुय्यम निबंधक विशेष विवाह नोंदणीचे काम करतात. राज्यामध्ये जे जिल्हा मुख्यालय असतं, जसं अमरावती असेल, नांदेड असेल, लातूर असेल, कुठला तुमचा जिल्हा असेल, त्या जिल्ह्यामध्ये एक दुय्यम निबंधक विशेष, दुय्यम निबंधक विशेष, ठीक आहे ना, <clears throat> हे विवाह नोंदणीचं काम करतात. मात्र मुंबई शहर, मुंबई उपनगर आणि पुणे या 3 जिल्ह्यासाठी विवाह अधिकाऱ्याची स्वतंत्र कार्यालय आहेत. या 3 जिल्ह्यामध्ये कोणकोणते? मुंबई शहर, मुंबई उपनगर आणि पुणे या 3 जिल्ह्यांसाठी विवाह अधिकाऱ्यांची स्वतंत्र कार्यालय आहेत.
वार्षिक मूल्य दर तक्ते तयार करण्यासाठी क्षेत्रीय स्तरावर उपसंचालक किंवा सहाय्यक संचालक नगर रचना मूल्यांकन यांची 7 कार्यालय असून त्यांच्यावर राज्य स्तरावरून सहसंचालक नगर रचना मूल्यांकन यांचं नियंत्रण असतं. पूर्वी छायाचित्रित करण्यात आलेल्या दस्तांचे अभिलेख जतन करण्यासाठी पुणे येथे शासकीय छायाचित्र नोंदणी कार्यालय अस्तित्वात आहे. आता या तक्त्याद्वारे अजून गोष्टी क्लिअर होतील. बघा, हे प्रादेशिक विभाग आहेत. इथं प्रदेश लिहिले ना, हे प्रादेशिक विभाग आहेत. 8 प्रादेशिक विभाग आहेत. अमरावती, छत्रपती संभाजीनगर, लातूर, मुंबई, नागपूर, नाशिक, पुणे आणि ठाणे. आता एक गोष्ट तर आपल्या लक्षात आली आहे की नोंदणी महानिरीक्षक हा संपूर्ण याच्यामध्ये राज्यामध्ये फक्त एकच असतो. त्याच्यामुळे बघा, आणि त्याचं मुख्यालय पुण्यात असतं. नोंदणी महानिरीक्षकाचं मुख्यालय पुण्यात असतं. म्हणून बघा तुम्ही तक्त्यामध्ये जर बघितलं, पुण्यासमोर एक लिहिलेलं आहे, कारण तिथं बॉस बसलाय. वहां पे बापजी बैठे हैं, वहां पे बॉस बैठे हैं, वहां पे बाप बैठा है, डिपार्टमेंट का बाप है वो. ठीक आहे. <laughs> आपण जर बघितलं तर डिपार्टमेंटचे ते बॉस असतात. आता अमरावतीमध्ये एक नोंदणी उपमहानिरीक्षक, आपण जर बघितलं तर प्रत्येक प्रादेशिक विभागामध्ये एक एक नोंदणी उपमहानिरीक्षक बसलेला आहे. आता अमरावती प्रादेशिक विभागामध्ये नोंदणी उपमहानिरीक्षक एक. आता अमरावती प्रादेशिक विभागामध्ये कोणकोणते जिल्हे येतात ते बघा. अमरावतीमध्ये येतात अमरावती, अकोला, बुलढाणा आणि यवतमाळ. त्याच्यानंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये, छत्रपती संभाजीनगर प्रादेशिक विभागामध्ये छत्रपती संभाजीनगर, बीड आणि जालना असे 3 जिल्हा निबंधक येतात. म्हणजे हे मी तुम्हाला सांगत आहे ना, या प्रत्येक ठिकाणी जिल्हा निबंधक जो असतो हा बसलेला असतो. त्याच्यानंतर लातूर जे आहे, लातूरमध्ये लातूर प्रादेशिक विभागामध्ये लातूर, नांदेड, धाराशिव आणि परभणी. त्याच्यानंतर मुंबई, मुंबई प्रादेशिक विभागामध्ये मुंबई आणि बांद्रा. त्याच्यानंतर नागपूर प्रादेशिक विभागामध्ये नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर ग्रामीण आणि वर्धा. त्याच्यानंतर नाशिक, नाशिक प्रादेशिक विभागामध्ये कोणकोणते जिल्हे येतात? अहमदनगर, धुळे, जळगाव आणि नाशिक स्वतः. त्याच्यानंतर पुणे, पुणे प्रादेशिक विभागामध्ये पुणे ग्रामीण, पुणे शहर, कोल्हापूर, सोलापूर, सांगली, सातारा.
त्याच्यानंतर ठाणे प्रादेशिक विभागामध्ये रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, ठाणे आणि ठाणे ग्रामीण अशा प्रकारे टोटल जिल्हा निबंधक म्हणजे जिल्ह्याच्या ठिकाणी जे बसतात ते आहेत 39. तुम्ही म्हणसाल सर 39 कसे झाले? पण 39 झाले कसे? तर ठाण्यामध्ये ठाणे ग्रामीण आलं, ठाणे शहर आलं, पुण्यामध्ये पुणे शहर, पुणे ग्रामीण, त्याच्यामुळे कसं ते जिल्हा निबंधक तिथं वाढले. दुय्यम निबंधक जो असतो हा असतो तालुक्याच्या ठिकाणी, जिल्हा निबंधक हा जिल्ह्याच्या ठिकाणी, नोंदणी उपमहानिरीक्षक हा पूर्णच्या पूर्ण एका प्रादेशिक विभागाचा अधिकारी, ज्याला आपण आयुक्त म्हणतो ना, प्रादेशिक जो आयुक्त असतो, विभागीय आयुक्त, तशा प्रकारे हा विभागीय आयुक्त असतो. एक प्रादेशिक विभाग असतो त्याचा आयुक्त टाईप म्हणजे हा नोंदणी उपमहानिरीक्षक. 8 प्रादेशिक विभाग, 8 प्रादेशिक विभागाचे 8 नोंदणी उपमहानिरीक्षक. आता मी तुम्हाला अत्यंत बारकाईने गोष्टी समजून सांगितल्या. अपेक्षा आहे तुम्हाला ही गोष्ट समजली असेल. याच्यावर मी अजून डिटेलमध्ये व्हिडिओ अजून आणणार आहे. मी 3 ते 4 लेक्चर याच्यावरती घेणार आहे. ओके, लवकरच आपण या संदर्भात प्रश्न उत्तरांचा तास, दर्जेदार प्रश्न आपण घेऊन येणार आहोत. मी गिरीश अंभोरे, संचालक MCD ACADEMY. नोंदणी व मुद्रांक विभागासाठी आपली ही सिरीज सुरू आहे. तुम्हाला जर हे लेक्चर आवडलं असेल, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. हे चॅनल लाईक, याला लाईक करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनल आपलं शेअर करा, व्हिडिओ शेअर करा, कमेंट करायला मात्र विसरू नका. ठीक आहे, तोपर्यंत जय महाराष्ट्र.